तुमच्यासाठी सौंदर्य म्हणजे काय? मेकअप, ट्रेंडिंग कपडे की सोशल मीडियावरचे फिल्टर्स? पण या जगात अशी एक जमात आहे जिथं सौंदर्य ठरवण्यासाठी क्रूरपणा केला जातो. या जमातीबद्दल ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. चला पाहूयात हे ठिकाण नक्की कुठे आहे. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut To Cut. या जगात काही भागात अजूनही अशा आदिवासी जमात आहेत ज्या आपल्या परंपरांवर आणि संस्कृतीवर आजही प्रचंड निष्ठा ठेवून आहेत. आफ्रिकेच्या Ethiopia मधील ओमो व्हॅलीत राहणारी ही आहे मुर्सी जमात. ही जमात आपल्या विचित्र आणि वेदनादायक परंपरेमुळे चर्चेत असते. इथे एखादी मुलगी किशोरवयीन झाली की तिच्या खालच्या ओठाला छिद्र पाडलं जातं. त्या छिद्रात नंतर हळूहळू आकार वाढवत त्यात मातीची गोल डिस्क घातली जाते. जोपर्यंत ओठ लोंबकळू लागत नाही तोपर्यंत तिचा आकार वाढवत नेला जातो. अंगावर काटा आला ना, पण इथे हेच सौंदर्याचं प्रतीक मानलं जातं. ज्याच्या ओठावर सर्वात मोठी डिस्क ती स्त्री इथे सर्वात सुंदर आणि मानाचं स्थान मिळवणारी समजली जाते. ही परंपरा फक्त शारीरिक वेदनाच देणारी नाही, तर ती मुलींचं आयुष्य बदलून टाकते. पण या सगळ्यामागे आहे एक इतिहास. जुन्या काळात जेव्हा african महिलांना गुलाम बनवण्यात येत होतं तेव्हा मुर्सी जमातीच्या स्त्रियांनी स्वतःला कुरूप दाखवण्यासाठी ओठ फाडायला सुरुवात केली, कारण सुंदर दिसणाऱ्या स्त्रियांवर लैंगिक अत्याचार होण्याची शक्यता जास्त होती. हळूहळू तो उपायच एक परंपरा बनली आणि आज ती गर्वाचा विषय मानली जाते. आपल्यासाठी ही गोष्ट जरा विचित्र वाटू शकते, पण त्यांच्या दृष्टीनं ही ओळख, अस्तित्व आणि अभिमान आहे. मुर्सी जमात आधुनिक जगापासून दूर राहत असली तरी त्यांचं जग हे स्वतःच्या संस्कृतीवर आधारित आहे. गाय ही त्यांच्या दृष्टीने धन आणि प्रतिष्ठेचं प्रतीक आहे आणि जर कोणी बाहेरचा त्यांच्या संस्कृतीत हस्तक्षेप करायला गेला तर ते तितक्याच आक्रमकपणे आपलं रक्षण करतात. म्हणूनच त्यांची ओळख अनेक वेळा क्रूर जमात अशीही केली जाते. ही गोष्ट आपल्याला विचित्र वाटू शकते, पण या गोष्टी आपल्याला सांस्कृतिक विविधतेचं एक वेगळंच दर्शन घडवतात, जिथं सौंदर्याची व्याख्या वेगळी असते आणि त्यामागचा इतिहास अजूनच वेगळा असतो. तुम्ही याआधी कधी असं ऐकलं होतं का? आणि मुळात तुमच्यासाठी सुद्धा सौंदर्याची व्याख्या नक्की काय आहे? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.